रेल्वे सुरक्षा दल आर पी एफ, गुन्हे गुप्तचर शाखा, स्थानिक गुन्हे शाखा आणि रेल्वे पोलीस यांच्या संयुक्त पथकाने गांधीधाम बेंगळुरू एक्सप्रेसमधील सोन्याच्या चोरीप्रकरणी कुख्यात सांसी टोळीचा पर्दाफाश करत पाच आरोपींना अटक केली आहे. एका महिला प्रवाशाचे तब्बल तेवीस पूर्णांक आठ तोळे सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. महिला प्रवाशाच्या तक्रारीनंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी मिरज रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पुणे विभागाने तात्काळ विशेष पथक सक्रिय केले. तपासादरम्यान मिरज यार्डमधील सीसीटीव्ही फुटेजमधून एका संशयिताची ओळख पटली. तांत्रिक विश्लेषण, डंप डेटा आणि टॉवर लोकेशनच्या आधारे पथक सांगली बस स्थानकावर पोहोचले, जिथे आठ जण आढळून आले. दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या टोळीतील पाच प्रमुख सदस्यांची हालचाल कोल्हापूर आणि गोवा विमानतळ परिसरात असल्याचे निष्पन्न झाले. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे संशयित गोवा नवी दिल्ली विमानात गेले असल्याची खात्री पटली. तात्काळ समन्वय साधत दिल्ली गुन्हे शाखेच्या मदतीने सर्व आरोपींना नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर ताब्यात घेण्यात आले. पुणे पथकानं आरोपींना ताब्यात घेऊन पुण्यात आणले आणि त्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी कुलदीप वय वर्ष चौतीस, राहणार जिंद हरियाणा, अमित कुमार वय पस्तीस, राहणार भिवानी हरियाणा, मोनू बत्तीस, भिवानी हरियाणा, अजय वय छत्तीस, जिंद हरियाणा, हवासिंग वय पासष्ट, जिंद हरियाणा यांना अटक केली. या सर्व आरोपींना सव्वीस नोव्हेंबर रोजी ट्रेनमध्ये चोरी केल्याची या सर्व आरोपींनी सव्वीस नोव्हेंबर रोजी ट्रेनमध्ये चोरी केल्याची कबुली दिली आहे. चोरी गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा शोध आणि जप्तीची प्रक्रिया सुरू असून मिरज रेल्वे पोलीस पुढील तपास करीत आहेत.